शिंगणापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांना शिंगणापूर येथील मातंग समाजाने जाहीर पाठिंबा दिला आहे. जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्रियंका दिवसे आणि पंचायत समितीचे उमेदवार अभिजित पाटील यांनी माळवाडी परिसरात प्रचार रॅली काढली. या प्रचार रॅलीला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी मातंग समाजातील नेत्यांनी दोन्ही उमेदवारांना पाठिंबा जाहीर करून विरोधी गटाच्या उमेदवारांचा चांगला समाचार घेतला.
आपण बिन फिल्टरचंच पाणी आयुष्यभर प्यायचं का? आप मला कळते अशी तिसरी तिसरी पाण्याची स्कीम आहे. दोन पाण्याची स्कीम नरके साहेबांनी दिलेले आहेत, दोन्ही पण मंजूर करून आणलेले आहेत. आता जी पाईपलाईन आपल्या आयुष्य किती, आपलं पन्नास साठ वर्ष लाईफ, पहिल्यासारखं का आपण शंभर वर्ष जगू शकत नाही. दोन हजार त्रेपन्नलाच परत पाण्याची पाईपलाईन येणार आहे. आता काय पाण्याची पाईपलाईन परत येणार नाही आहे. त्यामुळे ह्यावरती आवाज उठवणं गरजेचं आहे. पाईपलाईन पूर्णपणे फेल आहे. आता जर इथं बोललो असतो मी काय केलंय दोन नंबर, तर ती पाणी बंद होईल.
की आवळी साहेब, तुमच्या समाजाचा दुसरा हॉल बांधून द्यायची जबाबदारी मी नरके साहेबांच्याकडे घेतो. दुसरा हॉल हा, हा शब्द दिलाय, मी शब्द देऊन कधी जाणार नाही. कारण मी ग्रामपंचायतला उभारायच्या आधी स्वतःच्या पदरच्या खिशातनं चाळीस लाख रुपयाचे ॲडव्हान्स काम मारल्यात. त्यामुळे मी शब्द देऊन कधी जाणारा माणूस नाही. मी पदरच्या पैशानं बांधून देतो साहेबांना नाही दिला तरी.
मागच्या वेळी चूक केली आणि ग्रामपंचायतीची सत्ता दिली. बंधू, या ग्रामपंचायतीच्या सत्तेमध्ये त्यांनी कशा पद्धतीने कारभार केलाय याची आपल्याला सर्वांना कल्पना असेल. अगदी ग्रामपंचायतीमध्ये कुणी यायचं देखील नाही अशा पद्धतीचं वातावरण तिथं आमच्यासारख्या युवकाला जर जाणवत असेल तर बंधूंनो, आपण फार मोठी चूक केली आहे याची कुठेतरी आपल्याला जाणीव झालेली आहे.
आज अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या मुहूर्तानं आज अ, शिवसेनेचे दोन्ही उमेदवार प्रियंकाताई दिवसे आणि अ- अ, अभिजित पाटील, प्रिया पाटील अ, यांना आपल्या समाजाच्या तर्फे मातंग समाजाच्या वतीने पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहे.
यावेळी माजी उपसरपंच अजित आवळे, अमित आवळे, शामराव इंगळे, संदीप आवळे, सौरभ लोखंडे, पांडुरंग इंगळे, बागल आवळे, मोहन आवळे, शिवाजी आवळे, अक्षय आवळे, सुनील आवळे, अर्जुन आवळे, सतीश रास्ते आदींसह मातंग समाज बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी शिंगणापूरहून विजय यशपुत्त.